चला, गिफ्ट घेऊन झालेलं आहे. हे बघा, एक काम झालं माझं. आणि मला ना नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे 12:45 दुपारचे. मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिबेला गेलेले आहे स्कूलला आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बर्थडे आहे परवा, तर मला जायचं आहे गिफ्ट घेण्यासाठी. आणि आता कसं वेळ आहे माझ्याकडे, नंतर मग परिबेलाला स्कूलला आहे ना घ्यायला जावं लागतं, मग तेव्हा एवढ्या गडबडीमध्ये जमत नाही. आता माझ्याकडे बराच वेळ आहे, तर मग कसं मी गिफ्ट घेणार. आणि त्यानंतर भरपूर शॉप्स आहेत तिथे, तर तिथे सुद्धा मी जाणार आहे. मागच्या वेळेस आहे ना एका शॉपमध्ये माझ्या मैत्रिणी गेल्या होत्या आणि भरपूर सारी शॉपिंग करून आल्या होत्या आणि तेव्हा मला वेळ नव्हता. तर आता मी जस्ट तयारी करते, म्हटलं व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. आणि हे स्वेटर घातलेलं आहे छान मी, हे बघा. आणि आवरून तर झालेलं आहे माझं. आणि गिफ्ट घ्यायचं म्हटलं तर मग विचार पडतो, कारण की आता ती 5 वर्षाची पूर्ण होणार म्हणून. आणि हा लिप ग्लॉस यूज करते मी रेअर ब्युटीचा, जो मागच्या वेळेस मी ना घेतला होता. लाईट पिंक कलरचा आहे आणि छान दिसतो. त्यानंतर ब्लश, आणि आता छान तयार झालं ना बरं वाटतं. आणि असं तयार झालं ना तर आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं. नाही तर घरातल्या कामांमध्ये आपण तर बिझीच असतो, केस असं बांधून घेतो, घरातल्या कपड्यांमध्ये आपण असतो. पण बाहेर जाताना मला असं वाटतं छान तयार होऊन गेलं ना तर मस्त वाटतं. कधी कधी मला पण जमत नाही प्रत्येक असं एकदमच रेडी होऊन जायला, पण कधी जेव्हा वेळ असतो तेव्हा मी आवर्जून रेडी होते, छान कपडे घालते आणि जाते. आणि ते मी खूप वेळ तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. तर इयरिंग्स घालायचे आहे मला छोट्याशा, बघते मी. आणि केस तर मला बांधायचेच आहे. आणि कोणाकोणाचं असं होतं का हेअर वॉश केल्यानंतर दोन दिवसामध्येच हेअर लगेच ऑइली होतात. बेलाचे अजिबात होत नाही, परीचे पण असेच होतात. हेअर वॉश केल्यानंतर 2-3 दिवसानंतर ना तिचे पण केस ना असे ऑइली ऑइली होतात आणि असं वाटतं की केसांना तेलच लावलंय का काय. पण मी काय तेल वगैरे लावलं नाही, फक्त जस्ट मला ना हेअर वॉश करायचे असतात ना तर तेव्हा मी हेअर मसाज करते. आणि भरपूर जण म्हणतात का कोमल तू पोणी कशी बांधते, ते बघा एकदम सिम्पल आहे. आणि मला हे पोणी बांधायला आवडतं, कम्फर्टेबल वाटतं. नेहमीच केस सोडून ना मला जमत नाही. जेवढं तुम्हाला केस वरती घेऊन आले ना घेतात तर तेवढे करू शकता तुम्ही.
चांगलं दिसतं ॲक्च्युली. चला आता रेडी तर झालेली आहे, फक्त इयरिंग्स घालायचे आहे, वॉच घालायची आणि बॅग घ्यायची आहे. चला ते सगळ्या वस्तू कसं जागेवर ठेवून दिल्या ना तर लगेच बरं पडतं. आणि तिथं मी वाईप्स घेऊनच आले, लगेच जागेवर ठेवून ना हे लगेचच पुसून घेते मी. चला, जेव्हापासून गाडी क्लीन केले ना तेव्हापासून एकदम मस्त वाटते मला. ऐका, गाडी पार्क केली मी, 1 तासासाठी तिकीट घेतलं मी, पार्किंग तिकीट. आणि मग कसं एका तासामध्ये माझं होऊन जाणार मला ज्या वस्तू वगैरे घ्यायच्या आहेत त्या. आणि या टायमाला एकदम असं शांत शांत असतं, कारण की सगळे असं ऑफिसमध्ये गेलेले असतात. आणि जशी संध्याकाळ होते 5च्या नंतर इतकी गर्दी होते, कारण की इथे क्रिसमस मार्केटसुद्धा आहे ना, तर त्यामुळे मग गर्दी असते. आणि थोडं म्हणजे सेंटर आहे इथे, भरपूर शॉप्स आहे, मग असं शॉपिंग करण्यासाठी पण खूप गर्दी होते. चला.
Après, s'il y a quelque chose, tu demandes et on te dit si pas sinon.
<laughs>
Parce que là, tu as déjà beaucoup de sacs, c'est la nouvelle collection qu'on a mis.
Ah oui, pour oui.
D'accord. Donc là, tu as les 30. Si tu prends deux, tu as plus 15. Hein.
Ça va, merci beaucoup.
De rien.
आता मी गेसच्या स्टोअरमध्ये गेले होते आणि मागच्या वेळेस जे कलेक्शन होतं तेच कलेक्शन आहे. आणि त्यांच्याशी मी बोलत होते, ते म्हणत होते आता काय एवढं डिस्काउंट नाही आहे. आणि मी जस्ट बघायला गेले होते माझ्या व्हरायटी वगैरे. आणि जेव्हा तुम्हाला म्हटलं ना ब्लॅक फ्रायडे, तर तेव्हा ना खूप जास्त प्रमाणात त्यांना डिस्काउंट होता. तेव्हाच मग भरपूर माझ्या मैत्रिणी आहे त्यांनी शॉपिंग केलेली आहे तिथे, आणि तेव्हा मला जमलं नाही. पण आता म्हटलं मला बाहेर जायचं, शॉपिंग करायची आहे, तर एकदा चक्कर मारू तिथे. तर मागच्या वेळेस जे कलेक्शन होतं तेच कलेक्शन आहे. आणि गेसची जी बॅग आहे ती ऑलरेडी माझ्याकडे आहे. तर हलकासा एकसा ग्रीनिश कलर आहे, खूप वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसेल मी ती बॅग घेतलेली. तर आता पुन्हा मला CNA स्टोअरमध्ये जायचं आहे, तर मी तिथे जाते. थंडी आहे बऱ्यापैकी, घरात होते ना तर अक्षरशः मला थोडं ना असं गरम व्हायला लागलं होतं, आणि बाहेर आले तर मग जबरदस्त थंडी. मी आले आहे आता CNA मध्ये. चला.
आता विंटर चालू आहे ना, तर खूप छान छान आहे ना हे स्वेटर्स आहे. हे बघा, जीन्स पण आहे, स्वेटर्स पण आहे इथे. हे ब्लू कलरचे आहे. हे बघा किती सुंदर आहे कलेक्शन ना. हे पिंक कलरचं, आणि पिंक तर आहे ना मोस्टली सर्वांचा फेवरेटच असतो. हे बघा, हे आहे पॅन्टमध्ये, हे आहे. मागच्या वेळेस आहे ना मी फ्रॉक घेतला होता, पण यावेळेस मी विचार केला का थोडंसं काहीतरी वेगळं घेते, सारखं सारखं तेच नको ना, तर त्यामुळे हा पण एक ड्रेस छान आहे. हा पण बघते बघा, ब्लॅक कलरचा आहे. हे बघा किती सुंदर आहे, ब्लॅक अँड व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि आता क्रिसमस पण आहे, त्यामुळे रेड, ब्लॅक, व्हाईट असे कपडे घालतात ना. आणि इथे सुद्धा आहे ना मिनी माऊसचे इतके सुंदर सुंदर स्वेटर्स आहे, तुम्हाला दाखवते. थांबा, पण सर्वात अगोदर मी बघून घेते. व्हाईट कलर आहे, पिंक कलरचे जास्त आहे. झालं, पण नोज पिन्स पण आहे इथे. हे बघा, हे वेगवेगळे नोज पिन्स आहे. गोल्डनमध्ये पण आहे, सिल्वरमध्ये पण आहे. गोल्डनमध्ये आहे आणि इयरिंग्स पण आहे. हो, आणि मी म्हणत होते विंटरमध्ये यूज होईल असं काहीतरी घेते, कारण की आता विंटर चालू आहे आणि मग समरचं काय घेतलं तर मग ते यूज होणार नाही, परत माझं 3-4 महिने तसंच ठेवलं जाईल. मग अशी वस्तू मला असं आवडतं नेहमी घ्यायला का ते यूज होईल. तर आता मी तेच बघते, भरपूर बघले नाही तर एवढ्या शॉपमध्ये मी एवढे ना निवांत बघत नाही बसत. 1-2 आवडलं का मी लगेच घेते. पण इथे ना खूप छान छान कलेक्शन आहे, स्पेशली लहान मुलांचं, तर मी ते कंटिन्यू बघते. तर आता मी फायनल केलेलं आहे, बिल करते आणि निघते बाहेर. आता क्यूमध्ये थांबते मी, ऑलरेडी आहे भरपूर करते बघा ना. तरी आज गुरुवारच आहे. चला, गिफ्ट घेऊन झालेलं आहे. हे बघा, एक काम झालं माझं. आणि मला ना हलकीशी आता भूक लागलेली आहे, कारण की टिफिन द्यायचं नव्हतं मनोजला, परिबेलासाठीच बनवलं होतं. मनोजचं बाहेरच म्हणजे ऑफिसमध्ये लंच होतं. आणि मग आता हलकीशी भूक लागलेली आहे मला, तर म्हटलं आता काय खाऊ. आता बघते इथे एक शॉप आहे, तिथं कॉफी वगैरे घेते आणि घरी जाते. आणि घरी पोचायला मला 15-20 मिनटंच लागतात, जर मी आता न काही खाता निघाले तर. तर म्हटलं काहीतरी खाऊनच निघू. आणि मग तिथून मग काय करते, स्वयंपाकाला पण सुरुवात करते संध्याकाळचं जे आहे. तर म्हटलं काय बनवायचं, तर म्हटलं वरणबट्टी बनवते.
तुम्हाला माहिती आहे त्याला वेळ लागतो. तर मग आता अर्ध करून ठेवल्यानंतर काय होईल, परिबेला आला ना तर त्यांना मला लगेच वाढता येतं. आणि बघा मी बाहेर आली शॉपिंग करायला, तरी पण मग न कळत मग ते किचनकडे लक्ष जातंच, हे बनवायचं ते बनवायचं डोक्यात चालू असतं माझ्या. आणि हे सेंटर आहे, तुम्हाला सांगितलं खूप सारे शॉप्स आहे. आणि म्हटलं जाते ना तर काय होतं, वेळेवरच घ्यायला गेले ना तर पॉसिबल मला नाही माहिती आता मला उद्या फ्रायडे आहे तर मला जमणार का नाही जमणार, कारण की परी आणि बेलाची हाफ टाईम स्कूल असते आणि लवकर सुटते 12:30ला. मग त्यांना आणणं नेणं त्याच्यामध्ये मग नाही मिळणार मला वेळ. आणि मनोजला तर अजिबात सुट्ट्या नाही आहे आणि अजिबात मनोजला वेळ मिळत नाही आहे, ते कंटिन्यू काम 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 काम. संध्याकाळी 7-7:30ला त्यांचं ऑफिसचं काम संपतं. तिथे एक छान कॅफे आहे, तिथे जाते मी. आम्ही तिथे ना रेड वेल्वेटचा आहे ना मी केक घेतला होता, तर खूप छान होता ना. अशीच त्यांच्यासोबत आमची ओळख झाली होती. तर चला आता मी जाते तिथे. कॅफेमध्ये आले आहे मी आणि व्हेजिटेरियन पिझ्झा टेकअवे करते, कारण की आता घरी गेल्यानंतर परत मला बनवायचं नाही किचनमध्ये. कधीतरी असं वाटतं आपल्या स्वतःसाठी तरी ना काहीतरी ना घेऊन जाऊ खायला, नाही तर नुसतं काय आपल्याला लागलं तर हे बनवा. आणि आपल्याला असं वाटतं आपण एकटं असतो ना तर आपण कधी कधी असं वाटतं आपल्या आवडीचं सुद्धा बनवू. आणि जेव्हा आपण एकटं असतो ना तर मग काही बनवण्याची इच्छा नसते. भरपूर जण रिलेट करत असतील, एक तर आपण खिचडी टाकतो किंवा असं वाटतं एकट्याला काय बनवायचं, कधी कधी मग मॅगी बनवतो. पण आता मी सकाळी ब्रेकफास्टच केला होता, कारण की मग मला ना जेवण करायची इच्छा नव्हती. तर मग आता मी घरीच चालले आणि अजून अर्धा तास आहे. पार्किंगचं तिकीट घेतलं होतं ना, तर अजून अर्धा तास आहे. तर मग मी विचार केला व्हेजिटेरियन पिझ्झा आहे ना तोच टेक अवे करते, म्हणजे मग घरी गेल्याच्या नंतर कसं मायक्रोवेव्हमध्ये थोडंसं गरम केलं तर मग खाता येईल मला निवांत. आणि त्याच्यानंतर परत मला यायचं आहे परिबेलाला घ्यायला, पण त्याला अजून 2-2.5 तास आहे. तर मग एवढा वेळ बाहेर काय करू मी, त्यापेक्षा थोडासा आराम सुद्धा होईल माझा. आणि परीच्या टीचरलासुद्धा गिफ्ट घ्यायचं आहे, पण दरवर्षी ते म्हणजे एकमेकांना ते चीट वगैरे असतं, ते चीट्स वगैरे काढतात. आणि यावेळेस ना परीच्या टीचरचंच नाव आलं, तर परीच्या टीचरने सांगितलं मला ना परफ्यूम वगैरे असं फ्रॅग्रन्सचं काही नको, कारण की मला त्याची ॲलर्जी आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही घेतलं तरी चालेल, पण ते गिफ्ट घ्यायचं आहे तर ते नंतर द्यायचं आहे मला गिफ्ट. आणि परीला सोबत घेऊन जायचं आहे ते गिफ्ट घेण्यासाठी, म्हणून ते गिफ्ट मी आता घेत नाही आहे. नाहीतर मग ती म्हणत तू माझ्या आवडीचं का बरं घेतलं नाही, माझी टीचर आहे असं तिचं म्हणणं असतं, म्हणून मग ते घेतलं नाही. फक्त आता हे जे माझ्या मैत्रीण आहे त्याच्या मुलीसाठी मी आता घेऊन ठेवलं. चला आता पिझ्झा घेते आणि डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. 5:45 झालेले आहे, परिबेलाला घेऊन आले मी. थोडासा आराम केला मी, कारण की खूप वेळ बाहेर होते. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तुम्हाला म्हटलं वरणबट्टी बनवण्याचा विचार केला होता, पण मग ते कॅन्सल केलं.
तर मग आता मी वरण चकुल्या बनवते आणि त्याच्यासोबत असणार आहे शेंगदाण्याची चटणी. आता इथं वरण जर शिजवून ठेवलं मी आणि आता फोडणी देते पीठ मळून. मग ते वरण चकुल्या तुम्हाला माहिती आहे, सोपं आहे एकदम, पण थंडीमध्ये ना असं गरम गरम खायला चांगलं वाटतं, थोडंसं असं तूप वगैरे टाकून ना चांगलं वाटतं, तर ते बनवते. आणि मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे. मग मगाशी आले ते, पण काम आल्यानंतर परत काम कंटिन्यू केलं. मोस्टली मनोजचं वर्क फ्रॉम होम असतं, तुम्हाला माहिती आहे, पण आज ऑफिसला गेले, उद्या पण ऑफिसला जावं लागणार त्यांना. मग परत उद्या सकाळी टिफिन द्यायचं आहे मला. आज द्यायचं नव्हतं टिफिन, कारण की ऑफिसमध्येच लंच होतं त्यांचं. आणि उद्या काय द्यायचं ते मी बघते, भाज्या वगैरे कोणत्या आहेत ते बघते मी, म्हणजे कसं बरं पडतं. आदल्या दिवशी तयारी करून ठेवली ना, मग सकाळी कसं कन्फ्यूज होत नाही का मग काय बनवायचं टिफिनला, काय द्यायचं. आणि थोडी रशाची भाजी दिली ना तर कसं चपाती आणि भातासोबत आहे ना व्यवस्थित खाता येतं. आता मी काय करते, या प्लेटमध्ये मी पीठ मळून घेते. आणि परिबेलाला तिच्या फ्रेंडला आणलेलं गिफ्ट खूप आवडलं. तर आता एवढं सामान होतं, चहा वगैरे मनोजला बनवून दिला मी. मी कॉफी घेतली होती तिथे बाहेर, त्यामुळे मग चहा घ्यायची इच्छा नाही झाली. मग अजून असं वाटतं नको चहा घ्यायला. चला, इथे <laughs> इथे वरण चकुल्या होत आहे आणि मला ना इतकी थंडी वाजायला लागली ना, शेवटी मी स्वेटर घातलं आणि सॉक्स जरी घातलेले असते ना तरी पण गार वाटतं, मग ते स्लीपर्स वगैरे घालते मी. आणि परीने तिचा नाईट ड्रेस घातलेला आहे. चटणी पण झाली. आणि काल आहे ना वड्या केल्या होत्या ना पालकाच्या, तर अर्ध्यापेक्षा जास्त रोल मी फ्रीजमध्ये दिला होता ठेवून. आणि आता मी फ्राय करून घेते.
असं का?
हो, ना कंटिन्यू करू बरं, अजून ते शिजले नाही, अजून वेळ येतात. आणि शेंगदाणे चटणी पण बनवलेली आहे याच्यासोबत, आणि हे पण आहे. हे आता एका मी बॉलमध्ये काढून घेते.
किती काय चाललं ते?
हा, आपल्या फ्रीजमध्ये होते ना बाबू ठेवलेले, त्यामुळे आपण काढून घेतो.
मस्कीने बाहेर होते.
नाही, बाहेर नाही, बाहेर नाही ठेवायचं असतं ना, असं ठेवायचं असतं ना बाबू, तर फ्रीजमध्ये ठेवायचं असतं.
आणि ते थंड वाटलं आणि ते गरम ते असं हात चालू होतं.
नाही, अजून क्रिस्पी होते मग. आणि ही जी शेंगदाणे चटणी आहे ना, थोडी वेगळी बनवते ना मी, तर वेगळं नंतर मग तव्यावर तेल लावून ना असं फ्राय करायची गरज नाही पडत, अशी छान मऊ होते. आणि म्हणजे लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे तव्यावरच थोडंसं तेल टाकून मी अशी भाजून घेते. आणि मग थोडं गार झालं ना मग मीठ टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून ते भाजलेलं लगेच ग्राइंड करून घेते. मग काय होतं, ही जी शेंगदाणे चटणी ना एकदम भारी लागते, म्हणजे ठेच्यासारखीच लागते आणि अशी मऊ राहते, अशी कडक नाही राहत. आणि ही नुसती शेंगदाणे चटणी घेतली ना आणि नुसता गरम गरम भात जरी घेतला ना तरी पण खूप भारी लागतं ते. मी करते तसं, असे बनवून ठेवलेले असते ना, मग गरम गरम भात बनवते आणि शेंगदाणे चटणी आणि भात हे खाते असं.
आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. आणि हा असा होता, अर्धापेक्षा जास्त वेळ तर माझा बाहेरच गेला. काय वस्तू घ्याय तुम्हाला माहिती आहे, आता मी गेले होते काही गिफ्ट वगैरे घ्यायला. त्याच्यानंतर काही शॉप्स बघितले मी, सगळे नाही दाखवले तुम्हाला, पण जे बघितले ते मी तुम्हाला दाखवले आणि मग आले घरी. त्याच्यानंतर रुटीन काय आपल्याला चुकत नाही, घरातली कामं काय चुकत नाही. दुपारी म्हटलं मी पिझ्झा खाल्ला, पण संध्याकाळी मग घरी येऊन बनवावं लागतंच. आता वाजलेले आहे 7:10. लवकरच जेवण होतं आमचं, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. सिम्पलच होतं जेवणामध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.